तिला गाण्याची गरजच नाही आहे आमच्या घरातच जे सामाजिक राजकीय होते ती गाडी असल्यामुळे त्याची काही वेगळ्या गाण्याची आवश्यकता नाही आहे हा तिचा सभागृहातला पहिला दिवस होता आणि शपथ घेण्याकरता ती आली असतो तर ती मला माझी पहिली शपथ आयुष्य घेणार नाही आली म्हणून मी आमची इच्छा होती शपथविधाचा आनंद आहे ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून येत होते त्या जागेवर आलेली आहे पन्नास हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेली आहे ते निश्चित मला आनंद साहेबविधी स्वतःच्या शपथविधी स्वतःचाच बहिष्कार आहे कॅमेरा लोक समोर जे आमदार जे आमदार निवडून आलेले त्यांना स्वतःच्या जागेवर असंवर मतग्रहन करण्याच्या अगोदर शपथ घ्यावी लागते विधानसभेची ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा घोर अपमान आहे हा म्हणजे हा काही कंताकरी भाग नव्हता स्वतःची शपथ त्यांना जा घ्यायची होती स्वतःच्या शपथ घेते स्वतःचा बहिष्कार तो राजव आहे पण त्यांचं ई व्ही एम मशीन ते होईल ना सुप्रीम कोर्टात जडमेंट दिल्यानंतर ते म्हणजे राहिलंय का हा कोणता आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा त्या अध्यक्ष निवड मी तिथे घेऊन कोणी येऊ शकतात बहुमत आमच्याकडे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा आहे चव्हाण साहेब अजित पवार यांना काल क्लिनचीट देण्यात आलेली आहे विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करतात सत्तेत सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला सत्तेत सहभागी होतात नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना किंचित मिळते आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार मतदारसंघातलं मतदारसंघातले जी काही आणि मतसंघामध्ये जे कामं आहेत ते महत्त्वाचे आहेत ते पत्र मी त्यांना आज सुपूर्द केलं मतदारसंघातल्या कामाविषयी शुभेच्छाही दिल्या नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांनासुद्धा सुदूर करतात त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिल्या उदाहरण दिलं जाते बाराशे मतांना जिंकण्या समोर म्हणजे प्रत्येक माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मताचे त्यामुळे उमेदवारावर अवलोक असते काँग्रेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जन्म होतो नांदेडच्या लोकसभेच्या सर बहुतेक आमदारांनी संस्कृत मध्ये शपथ घेतली काही नियोजन